लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नांदगाव येथे सुरू असलेल्या प्रसिद्ध धार्मिक कथा सोहळ्यासाठी उपस्थित भाविकांच्या प्रचंड गर्दीचा फायदा उचलून महिलांच्या गळ्यातील दागिने चोरी करणाऱ्या वर्धा येथील संशयित महिलांच्या टोळीला नांदगाव पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यात वर्धा येथील दहा, उत्तर प्रदेशातील तीन आणि कोल्हापूरची एक अशा पंधरा महिलांचा समावेश आहे. या सोहळ्यात लाखोंच्या संख्येनं भाविक येत असतात. कथेदरम्यान या टोळीनं सत्तावीस जणांचे सोन्याचे दागिने चोरल्याचा संशय आहे. या प्रकरणी निलिमा महेश नाशिककर यांनी तक्रार दाखल केली. त्यानुसार अटक केलेल्या महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर अटक करण्यात आलेल्या महिलांची नावे पुढील प्रमाणे: कुंजन जितेश उफाडे, संगीता बबन लोंढे, मालती लोंढे, सुधा सोनू उफाडे, सोनम सोनू शेंडे, विद्या सनी उफाडे, इंदा रामू खंडागळे, रीता सोनटक्के, अनु देसीलाल उफाडे, छाया बिरू राकडे, सीमा सिकंदर लोंढे या महिलांना अटक करण्यात आलेली असून ह्या सर्वजणी वर्ध्याच्या रहिवासी आहे. तर वंदना हटांगळे ही कोल्हापूरची आहे. नंदादेवी छोटेकुमार चमार, करिश्मा राजकुमार चमार, लक्ष्मीदेवी प्रमोद कुमार या तिघी उत्तर प्रदेशच्या असून पोलिसांनी एकूण पंधरा जणींना पोलिसांनी अटक केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nandgaon.